चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या नूतन इमारतीचे आमदार रवींद्र पाटील व खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण व वास्तूचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको डॉक्टर प्रमोद हिंदुराव आदी मान्यवरांनी मार्गदर्शन करताना चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको डॉक्टर प्रमोद हिंदुराव, सीएफआयचे चेअरपर्सन संदेश म्हात्रे, CEO doctor Kishore Deshmukh, director Suvarnalata Paramshetti, Ashwini Mhatre आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक करताना सीईओ डॉक्टर किशोर देशमुख यांनी संस्थेच्या कार्याबाबत माहिती दिली. याप्रसंगी इंजिनियर मंगेश म्हात्रे व इंजिनियर सचिन शिगवण, श्रीकांत म्हात्रे, उत्तम डोके, तेजस खरत, सुप्रिया मुंडे, सिद्धी एरंडे, संतोषी पाटील आदींचा सत्कार करण्यात आला.
ही जी संस्था आहे, खरं नॉर्वेची ही संस्था, नॉर्वेची संस्था आपण विचार केली तर त्या नॉर्वेच्या काही मंडळींकडून, काही फार मोठी श्रीमंत नाहीत, पण काही मंडळी ह्या ठिकाणी ह्या गरिबांना होतकरू विद्यार्थ्यांना, गरिबातल्या गरीब लोकांना हात देणं आणि गरिबाच्या गरीब लोकांना वरती घेणं, ह्या ठिकाणी त्या नॉर्वेच्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. खरं म्हणजे ही संस्था आपल्याला नावारूपाला आणण्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्या लोकांचा हातभार लागला पाहिजे. या संस्थेचा उपयोग आता जशी ही मुलं झाली, ह्या मुलांनी जसं पुढं नाव नेलं, त्यांनी सांगितलं आम्हाला समाज पण पाहिजे आणि ह्या ठिकाणी आम्हाला आमचे जवळचे भाऊबंद पण पाहिजे आणि भाऊबंदांना पण उपयोग होतोय आणि गोरगरिबांना, समाजातल्या लोकांना उपयोग होतोय. हाच खरा आमच्यासारख्या सार्थ माणसांना उपयोग आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, ही गरीब मुलं शिकली पाहिजेत. आत्ता पूर्वीचा काल आणि आत्ताचा काल मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पूर्वीच्या काळात आज आदिवासी तसा राहिलेला नाही. पूर्वी
फ्युचर इंडिया ही काय काम करतं? तर चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही मुलांना शैक्षणिक मदत करते. मला सांगायला अभिमान वाटेल की आत्ता जी आमची संतोषिनी जे आत्ता ईशस्तवन आणि स्वागत गीत केलं ती आमची स्पॉन्सर चाइल्ड. तिची कहाणी सांगितलं तर खरोखरच आपल्याला सगळ्यांना अतिशय दुःख वेदना होती की वडावगावची ती मुलगी आहे, तिची आजीसुद्धा इथे आलेली आहे. आणि मला वाटतं मी सहज व्हिजिटला म्हणून एकदा वडाव गावात गेलो होतो, तेव्हा असं लक्षात आलं की संतोषीचे वडील आजारी होते, किडनीचा आजार होता त्यांना आणि त्या आजारासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि त्या आजी बिचाऱ्या कशा तरी त्या मुलाची त्यांच्या व्यवस्था करत होते. मग आपला JSWचं हॉस्पिटल आहे तिकडे नेऊन डायलिसिस करत असत किंवा इतर काही. पण मी जेव्हा गेलो तेव्हा बघितलं तर माणूस बेड रिडन होता, संतोषी एकटी, आजी एकटी. संतोषीची आई कुठे गेली असं विचारलं तर जेव्हा नवरा आजारी पडला तेव्हा ती बायको सोडून गेली, मुलगीला एकटीला सेवा. तेव्हा संतोषी मला तर वाटतं फार छोटी होती. आणि मग नंतर माझ्या मनामध्ये विचार आला की ह्या माणसाचं काही खरं नाही आणि नंतर पुढे ह्या मुलीचं आणि आजीचं काय होणार. म्हणून मी आजींना हा प्रश्न विचारला. ते म्हणाले काय मलाही माहीत नाही काय. मग म्हटलं तुमचं चालतंय कसं, आता कमवणारा व्यक्ती घरात कोणच नाहीये. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची संतोषीना फार छान भजन किंवा कीर्तन गाते. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण ह्या संतोषीलाच डेव्हलप केलं तर कदाचित ह्यांचं उपजीविकेचं साधन सुरू होईल. आणि म्हणून मग आम्ही संतोषीला ग्रूम केलं, तिला लागणारं वाद्य साहित्य दिलं आणि आज खरोखरच ती अतिशय उत्तमरित्या भजनं आणि संगीत गाते आणि तिचं नाव पंचक्रोशीमध्ये आज होते. छोटीशी मुलगी आहे, लहान आहे, आत्ताच इथनं इथल्या आपल्या इथनं गेली. तर अशा अनेक गोष्टी ह्या संस्थेमार्फत घडत असतात आणि संस्था त्या लोकांना मदत करत असेल. मला असं वाटतं इथे भगत साहेब आहे, डीव्ही काका आहे, ज्यांना हे कल्पना असेल सगळ्यांना. जोमा आमचा आहे जैतूच्या वाडीचा घोट्याचा, की त्यालाही कल्पना आहे की किती अतिशय दुर्गम भागामध्ये जाऊन आम्ही कुठच्या कुठच्या लेवलला काम. ते एज्युकेशन हाच एक काम नाही आहे. आमच्या एज्युकेशन घेतलेली मुलं तर आज 35,000च्या वरती आहेत आणि त्यातली बरीचशी नामांकित आहेत आणि ज्यांचा सत्कार इथं आता होणार आहे, कारण त्या लोकांनी सुद्धा प्रावीण्य चांगलं मिळवलंय. म्हणजे एक
दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेनं तयार केली त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. 6, 7, 8, 10, 100, 200 अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही 7 मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूममधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं ती तुमची वृत्ती या ठिकाणी वाढव, समाजाकडून सुद्धा तुम्हाला आधार या ठिकाणी मिळो. आम्ही मंडळी जो काय आधार देऊ शकतो तो तुम्ही सांगा, आम्ही तुमचेच आहोत. त्याबद्दल काय फार काही या ठिकाणी काही शब्द बिब्द देण्याचं काही काही आवश्यकता या ठिकाणी नाही. समाजाचं चांगलं काम तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचं म्हणजे डॉक्टर देशमुखांचं म्हणजे त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.